तर Pimpri चिंचवडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे चिंचवडमधील मोरया गोसावी मंदिर संपूर्ण पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालंय. तर चिंचवड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस होतोय. त्यामुळे पवना नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. याचं याच नदीचं पाणी मोरया गोसावी मंदिरामध्ये शिरलंय आणि त्यामुळे मंदिर परिसर जलमय झाल्याचं पाहायला मिळालंय. तर पुणे जिल्ह्यातली ही दृश्य आपण पाहतोय. पुणे जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदी नदीला देखील पूर आलाय. या पुरामुळे इंद्रायणीवरील सर्वच पूल पाण्याखाली गेलेत. पुणे आणि Pimpri चिंचवडला जोडणारा पूल अठरा वर्षांनंतर प्रथमच पाण्याखाली गेलाय. त्यामुळे आळंदीचा Pimpri Chinchwad आणि पुण्याशी संपर्क तुटला. तर इथल्या पूर परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी, पाहूया.
मी सध्या आळंदीमध्ये आहे. इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीमध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळे पुणे आणि Pimpri Chinchwad करून आळंदीकडे जाणारा हा जो पूल आहे त्याच्यावरूनही पाणी जे आहे ते आता जाऊ लागलेलं आहे. त्यामुळे वाहतूक जी आहे ती या पुलावरून बंद करण्यात आलेली आहे. ज्ञानेश्वर मंदिराजवळील जे घाट आहेत तेही पाण्याखाली गेलेले आहेत. इंद्रायणी नदीचं हे रूप तुम्ही या दृश्यांमधून पाहू शकताय. मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी जी आहे ती वाढलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस जे आहेत ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत, बॅरिकेड लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून कोणी या पुलावरून या आळंदीकडे जाण्यासाठी प्रयत्न करू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे. एकंदरीतच ज्या पद्धतीनं पाऊस पडतोय ते पाहता आणखी पाणी पातळी जी आहे ती वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad, Alandi.
Zee चोवीस तास.